जिल्ह्यात कोरोना रुग्णसंख्या कमी होत असली तरी आरोग्य विभागाच्या वतीने संपूर्ण खबरदारी घेण्यात येत आहे. शनिवारी Nandgaon Peth टोल नाक्याजवळ आरोग्य विभागाच्या वतीने शेकडो वाहनधारकांची अँटिजन चाचणी करण्यात आली असून यामध्ये एकही रुग्ण पॉझिटिव्ह आढळला नाही, हे विशेष. तहसीलदार संतोष काकडे यांच्या आदेशान्वये शनिवारी हे तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. नागरिकांनी सुद्धा या शिबिराला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देखील दिला. सकाळी नऊ वाजतापासून पोलीस, महसूल कर्मचारी आणि आरोग्य कर्मचारी यांनी अँटिजन तपासणी मोहीम राबविली. सर्व वाहनधारकांना थांबवून प्रत्येकाची नोंद घेण्यात आली. तसेच अँटिजन चाचणी करून त्यांचा अहवाल आल्यानंतर त्यांना सोडण्यात आले. नागरिकांनी स्वतःहून यावेळी तपासणी करून घेतली. सकाळी तीन तास ही मोहीम राबविण्यात आली. यामध्ये चौऱ्याहत्तर नागरिकांची तपासणी करण्यात आली. यावेळी प्रयोगशाळा तंत्रज्ञ मिलिंद वानखडे, ग्रामसेवक वंदना गोपाळे, प्रयोगशाळा तंत्रज्ञ मोहम्मद फैजान, आरोग्य सेवक ए डब्ल्यू झाडे, संजय लखनौवाले यांच्यासह पोलीस कर्मचारी उपस्थित होते. मंगेश तायडे, Vidarbha news, Nandgaon Peth.